मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रशासकीय कामकाजासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला उदय बेलवलकर यांची निवड करण्यात आली. आज उर्मिला बेलवलकर यांनी सांगली जिल्ह्यामधील 100 अंगणवाडी सेविकांसोबत संपर्क साधला. यावेळी उर्मिला बेलवलकर यांनी सुधीरदादा गाडगीळ, सुरेश भाऊ खाडे, ज्येष्ठ नेते शेखर इनामदार, भाजप प्रदेश सरचिटणीस महामंत्री ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, महिला मोर्चा आघाडी अध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील तसेच सर्व नगरसेवक पदाधिकारी यांचे आभार मानले. तसेच अंगणवाडी सेविका यांच्याकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कामाचा आढावा घेतला. पात्र अपात्र लाभार्थ्यांचा आढावा घेतला. अंगणवाडी सेविकांनी जे काही अपात्र लाभार्थी राहिले आहेत त्यांची माहिती घेऊन लवकर परत अर्ज भरून घेण्याच्या सूचना केल्या. सर्व अर्ज 31 ऑगस्टपर्यंत भरण्यासाठी प्रयत्न चालू करावे आणि अडचणी आल्यास अंगणवाडी अधिकारी तसेच आम्हा सदस्यांस संपर्क साधण्यास सांगितले. सर्व महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरावे. अपात्र लाभार्थ्यांनी त्वरित अर्ज परत करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी अंगणवाडी अधिकारी सुहास मुधवले, राष्ट्रवादी पदाधिकारी समिती सदस्या उषा गायकवाड आणि भाजप पदाधिकारी मनीषा कुकडे आणि अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
सगळ्या गोष्टी करत असतो. आपले आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ भाऊ, म्हणजे आता भाऊच मानलं पाहिजे, कारण आता सगळ्या बहिणीच झालेल्या आहेत, त्यांचे पण मी आभार या ठिकाणी मानते. आणि अंगणवाडी सेविका, तुम्हाला एक महिना जवळजवळ हे तुम्हाला काम दिलंय आणि तुम्ही पूर्ण प्रयत्न केलाय ह्यासाठी तुम्ही त्याबद्दल मी एक धन्यवाद मानते. आणि अजून पुढे आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे. आणि जवळजवळ मला आत्ता सरांनी सांगितलं, माझ्याकडे जवळजवळ मिरज तालुका म्हणजे सांगली जिल्ह्यात 1,30,509 अर्ज भरले आणि त्यातलं पात्र 1,23,828 झाले आणि पूर्ण अपात्र 650 केले. आता तात्पुरतं अपात्र 5,40,000 आहे. त्यासाठी आपण सर आता प्रयत्न केले पाहिजे. कारण जर ऑनलाईन होत नसेल, ऑफलाईन होत नसेल तर ते तातडीनं करणं गरजेचं आहे. कारण का ह्या महिला त्यापासून वंचित नाही राहिल्या पाहिजे, सर्वांना मिळायला पाहिजे हे. कारण का ही आता योजना सगळ्यांच्यापर्यंत पोहोचली आहे, त्या महिलांच्या पर्यंत पोहोचली आहे. जर अंगणवाडी सेविका तुमच्याकडनं जर काही राहिलं असेल तर त्या तुम्ही सरांच्याकडनं पूर्ण प्रयत्न करा, मी एवढंच सांगते. आणि कारण का तुम्हाला तुमच्याकडं बाकीचे जे नाही झाले तर ते तुमच्याकडे येणार की मॅडम माझं झालं नाही आहे, त्यासाठी तुम्ही पुढं प्रयत्न करायला पाहिजे. कारण हा हक्क हा सर्वच महिलांना मिळाला पाहिजे. जे अगदीच अपात्र ठरले त्यांचं काय आपण इथं करू शकत नाही, ते पण सांगितलं गेलं पाहिजे. पोर्टल आता जे दिलंय किंवा सर्व्हर डाऊन असतो, पण एखाद्या वेळेस रात्री जरा जागून आपण ते त्यामध्ये पूर्ण भरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या महिलांचं काय जर एखादा फॉर्म भरला गेला नसेल किंवा त्यातला एक जरी काहीतरी कागदपत्र राहिलं असेल तर ते चेक करून परत भरलं पाहिजे.
आणि आता जर ई सेवा केंद्रामध्ये पण हे चालू आहे, जर तुमच्याकडनं होत नसेल तर ई सेवा केंद्रामध्ये नक्की तुम्ही पाठवा, तिथं होतंय आणि पोर्टलला पण होतंय.